आपण तर रोजच भाजीच्या नाश्त्याच्या रेसिपी बनवत असतो, परंतु जर आपण अशा टेस्टी टेस्टी रेसिपी बनवून खाल्ल्या तर ते पचणंही महत्त्वाचं असतं. हे पचण्यासाठी आपण जेवण झाल्यानंतर खात असतो ती बडीशेप. आपण नुसतीच बडीशेप खाण्याऐवजी जर आपल्या किचनमधल्याच अशा काही वस्तू वापरून हा अतिशय पौष्टिक असा मुखवास जर घरच्या घरी बनवला तर आपण कितीही टेस्टी रोज जेवण केलं तर ते पचण्यास मदत होईल असा मुखवास आज आपण बनवणार आहोत. अतिशय कमी साहित्य परंतु आपल्या शरीरासाठी उपयुक्त असं साहित्य आपण वापरून हा मुखवास बनवलेला आहे. तुम्ही जर रोज सकाळ संध्याकाळ एक एक चमचा खाल्ला तर तुमचा पित्ताचा त्रास किंवा पोटाचा जो काही त्रास आहे तो कमी होण्यास मदत होईल. तर हा मुखवास मी कसा बनवला आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. त्यासाठी मी घेतलेला आहे पहिला आपली वस्तू आहे ती बडीशेप. मुखवास बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे बडीशेप. आपण बडीशेप तर रोजच जेवण झालं की खात असतो, पण ह्या बडीशेपमध्येच आणखी काही अशा पौष्टिक वस्तू जर वापरल्या तर ही बडीशेप आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर ठरते. तर ही बडीशेप मी चांगली भाजून घेतली. वजनी प्रमाण म्हणाल तर 100 ग्रॅम घेतलेली आहे. एक मोठी वाटी भरून ही बडीशेप मी घेतलेली आहे. चांगली आपल्याला बडीशेपमधून चांगला असा वास येईपर्यंत बडीशेप चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. जास्त करपवायची नाही. मीडियम गॅसवरती आपल्याला हे सगळे साहित्य भाजून घ्यायचे आहेत. बडीशेप आपली भाजून झाल्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये हिला पसरून अशी टाकायची आहे. त्यामुळे आपल्या ह्या गरम पाण्यामुळे पाणी सुटणार नाही. दुसरं आपलं साहित्य आहे ते म्हणजे धनाडाळ. धनाडाळ ही अगोदरच भाजलेली असते, परंतु थोडीशी आपण हिला गरम करून घेणार 1 ते 2 मिनिट, म्हणजे चांगली कुरकुरीत होते. धनाडाळ ही आपल्या पोटाच्यासाठी खूप चांगली फायदेशीर अशी मानली जाते. धनाडाळ ही मी चांगली भाजून घेतली. भाजलेलं साहित्य आपण सगळं एकत्र करूनच घेणार. तिसरं साहित्य आहे ते म्हणजे तीळ. इथे मी गावरान तीळ वापरलेले आहेत. धना डाळ मी 50 ग्रॅम वापरली, तीळ ही 50 ग्रॅम वापरणार आहे. तुम्हाला यातील प्रमाण तुमच्याप्रमाणे कमी जास्त जर वापरायचं असेल तर वापरू शकता. तीळ हे शरीरासाठी चांगले असतात. स्निग्ध पदार्थ म्हणून तिळाकडे पाहिलं जातं. तीळ चांगले चटचट होईपर्यंत मी चांगले भाजून घेतलेत. तिळानंतर आपण पुढचा आपला जो पदार्थ आहे तो म्हणजे जवस. जवस हे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असं आहे, परंतु आपल्याला रोज एक चमचा जवस, एक चमचा तीळ असं वेगवेगळं खाणं होत नाही आणि विशेष करून स्त्रियांना तर हे जमतच नाही. जर तुम्ही असंच बडीशेपमध्ये सगळं एकत्र करून जर मिक्स करून खाल्लं तर ते उपयोग होईल.
जवस मी चांगलं भाजून घेतले. त्याच्यानंतर मेन आपला घटक वस्तू आहे म्हणजे ओवा. ओवा मी 3 ते 4 चमचे वापरलेला आहे इथे. तुम्ही बघू शकता ओवा हा तिखट असतो. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हाही 50 ग्रॅम वापरला तरीही चालेल. तुम्ही बघू शकता बडीशेप 100 ग्रॅम, बाकीचे सगळे 3 तुम्ही 50 ग्रॅम वापरले आहे आणि ओवा 3 चमचे वापरलेला आहे. पोहे खायचा जो चमचा असतो तो. आता आपण हे सगळं चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलंय. आता आपल्याला याची अजून टेस्ट वाढवायची आहे. त्यासाठी मी हे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. तुम्ही इथे सेंधव मीठ वापरलं तरीही चालेल. मीठ आपल्याला 2 चमचे पाण्यामध्ये विरघळून घ्यायचे आणि ही जी आपण बडीशेप तयार करतो आहे त्याला आपल्याला हे मीठ लावून घ्यायचं आहे. म्हणजे खायला मिठाची बडीशेप खूप टेस्टी लागते, लहान मुलं पण आवडीने खातात. आपण हे सगळे साहित्य चांगले भाजून गार करून घेतलेत. आता आपल्याला याला मीठ लावून घ्यायचे. त्यासाठी मी पुन्हा कढईत हे एकत्र करते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे गार झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून असंच पण खाऊ शकता, परंतु मीठ लावल्यामुळे आजची टेस्ट आणि वाढते आणि चांगली कुरकुरीत अशी बनते. आपण बाहेरून जशी बडीशेप आणतो ना विकत, अगदी तशा टेस्टची लागते. बाहेरच्या सेंटेड बडीशेपपेक्षा तुम्ही जर अशी घरीच हा मुखवास बनवला तर खूप फायदेशीर आहे. यामुळे तीळ, जवस हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत आणि रोज हे नियमित खाणं आपल्याला जमत नाही. त्यामुळे जर असा मुखवास तुम्ही बनवला तर आपल्या पोटाच्या तक्रारी, पित्ताचा त्रास कमी होण्यास मदत होईल. मीठ चांगलं विरघळून घेतले, बडीशेप थोडीशी गरम करून घेतले. आता आपल्याला हे याच्यामध्ये मिक्स करायचे. पाणी जास्त वापरायचं नाही तर ही बडीशेप खूप ओलसर होईल. त्यामुळे 2च चमचे मी पाणी वापरले. बघू शकता बडीशेपला थोडासा ओलसरपणा आला. आता आपल्याला हा मिडियम गॅसवरती हे सगळं पाणी आपल्याला आटवून घ्यायचे किंवा घालून घ्यायचे आणि आपल्याला याला मिठाचंही कोटेड आणायचं आहे. त्याच्यामुळे आपली बडीशेप ही खूप टेस्टी आणि मिठाची अशी लागते. 5 मिनिटं मी चांगल्याला एकसारखं हलवून घेतलंय आणि बघू शकता अतिशय मोकळी अशी आपली बडीशेप तयार होते. जसं आपण शेंगदाण्याला मीठ लावतो ना तशा प्रमाणात आपण ह्याला चांगले सुकेपर्यंत भाजून घ्यायची, कुरकुरीत बनवायची. गार झाल्यानंतरही चांगली कुरकुरीत बनते. अशा प्रकारे तुम्ही जर हा मुखवास बनवून ठेवला ना अगदी महिनाभरासाठी, तरी रोज सकाळ संध्याकाळी 1 चमचा खाल्ला तरी जेवणानंतर आपलं अपचन होणं किंवा पोटाचा गॅस होणं, पित्ताचा त्रास होणं ह्या तक्रारी बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतात.
लहान मुलंही आवडीने खातात. त्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातात. आपण याला मीठ लावल्यामुळे हा खूप टेस्टी आणि कुरकुरीत असा बनतो. तर लहान मुलांना तर बडीशेप आवडतच असते. जर त्याच्यामध्ये असे सगळे पौष्टिक असे पदार्थ जर तुम्ही घातले तर तेही मुलांच्या आरोग्यासाठी चांगले आहेत. आणि बाहेरून आपण जो मुखवास आणतो तो सेंटेड असतो. अशा सेंटेड मुखवासापेक्षा जर घरचे साहित्य वापरून असा हेल्दी असा जर पौष्टिक असा मुखवास आपण बनवला तर तो फारच उपयुक्त आहे. नक्की ट्राय करून बघा. बघा तुम्ही, आपण थोडीशी हळद जर तुम्ही याला लावली तर, हळद जरी वापरली तरी छान असा कलर येतो. परंतु मी आज याला हळद नाही वापरली. तुम्ही हवी असेल तर हळद थोडंसं वापरू शकता. हा पूर्ण गार झाल्यानंतर असा एअरटाईट डब्यामध्ये आपण भरून ठेवायचा आहे. आरामशीर महिनाभर आपणाला हा टिकतो. तुम्ही तुमच्या प्रमाणामध्ये साहित्य कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. तुम्हाला या ठिकाणी तीळ जास्त वापरायचे असतील, जवस वापरायचे असतील तर क्वांटिटी कमी प्रमाणात कमी जास्त वापरता येते. याच्यामध्ये तुम्ही सुकलेली कढीपत्त्याची पानेही टाकली तरी चालतात. त्याचप्रमाणे तुम्हाला आणखी कोणती वस्तू याच्यामध्ये ॲड करायची असतील, जिरे वापरले तरी चालतात. जिरे आपण पोटासाठी चांगले असतात, तर जिरे वापरले तरी चालतात. नक्की ट्राय करून बघा.